शिवसेना जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या योजना घराघरापर्यंत पोहोचवा, खासदार श्रीकांत शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. मुंबई प्रतिनिधी. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभर शिवसेना जनसंवाद दौरा सुरू करण्यात आला आहे. आज मुंबई दक्षिण मध्य विभागातील अणुशक्ती नगर आणि चेंबूर विधानसभा मतदारसंघात हा दौरा काढण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांसोबत या दौऱ्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्रीरंग बारणे सहभागी झाले होते. यावेळी शिवसेना गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांना महाविजय प्राप्त करायचा आहे. यासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागा, असे सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाच्या माध्यमातून अधिकाधिक कुटुंबांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधून आपल्या सरकारची कामे, महिला सक्षमीकरणाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तसेच या योजनांचे अधिकाधिक महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी कायम प्रयत्नशील रहा, अशाही सूचना यावेळी त्यांनी दिल्या. याप्रसंगी शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे, खासदार नरेश म्हस्के, आमदार मनीषा कायंदे, शिवसेना सचिव आणि प्रवक्ते किरण पावसकर, प्रवक्त्या शीतल म्हात्रे, प्रवक्ते संजय निरुपम, नेत्या मीना कांबळी, उपनेत्या कला शिंदे, सचिव सिद्धेश कदम यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.